जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव. आजचे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे वाशी मुंबई मार्केटमध्ये आज बाजारभाव काय होते प्रति किलो याप्रमाणे पाहूयात. गोळे कांदे अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपये या भावाने गोळे कांदे आज वाशी मार्केटमध्ये विकले गेले. तर कांदे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये, दोन नंबर कांदे बेचाळीस ते चव्वेचाळीस रुपये, गोल्टा सदतीस ते एक्केचाळीस रुपये, गोल्टी तीस ते छत्तीस रुपये, चिंगळी पंचवीस ते एकोणतीस, चोपडे एकतीस ते अडतीस, खात चोपडे हलके पंचवीस ते तीस रुपये, डबले वीस ते पंचवीस रुपये, खात पंधरा ते पंचवीस रुपये, सफेद कांदे पन्नास ते पंचावन्न रुपये असा बाजारभाव आज वाशी मार्केट मुंबई एप एम सीमध्ये आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.